काय तुला काही आणलंय का? हा, आणलंय काही? डुमले सरळ चापलून चुपलून. याच्यात काय, त्याच्यात काय आहे? काय नाही आणलंय तुला चिनू? हा, आलं पाहिजे पिल्लू पण तुझ्याकडं. लय मस्ती खोर आहे बाबा ये पिल्लू पण. तिला पण याच्याशिवाय होत नाही. अरे बापरे. चिनू, असं करताय का बाळाला? चिनू,
हॅलो, हॅलो, तो चाळीसगावला चाललाय का म्हटलं?
निश्चित पाहायचा सुरबडा, तिचं नाव घ्यायचा सुरबुडा.
बाजाराला म्हटलं मग काय?
असं चिनू बाबा, बापरे चिनू, अगं लहान आहे ना चिनू.
कोथिंबीरचे भाव पाहिले का?
असं नाही करायचं बाळा. इकून पाहते, तिकून पाहते, आता एकूण धर. बापरे. चिनू, फटके देव का तुला? अरे फटके देव. तिचं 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 नाव घेते. हा, नाव घेते तिचं. ती एवढी एवढी डुबरी, तिचं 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 नाव घेते. हा, ते भामटी. ते खेळ नाही का ग तुझा? राहती राहती चावती तिला. चिनी, तुला सांगेल ऐकू नाही येत का?
हा कोरा माती कोरा. अरे बापरे, पा माती कोरून लोळावणे घेऊन राहिले महाराज. अशी महाराज आहे आमची. अशी टोली देऊ का? पा ती काय भामटी नाही, भामटी नाही भामटी. अशी कशी भामत कुत्तड आहे. नाव घेऊ नको. बापरे, तुला सांगेल ऐकू नाही येत ना चिने? तिला तर जसं लहान खेळणंच झालंय. चिने बाई कुत.